नमस्कार, मी सुप्रिया तोडकर. वसुंधरा शक्ती न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक बातम्या. महाराष्ट्रातील धोबी समाज्याबरोबरच नवयुवकांना न्याय देणार, चेतन शिंदे यांचे प्रतिपादन. महाराष्ट्र राज्य परीट धोबी सेवा मंडळाच्या वतीने राज्यस्तरीय बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी या बैठकीसाठी राष्ट्रीय अध्यक्ष व समाजाचे नेते माननीय बालाजी शिंदे साहेब उपस्थित होते. यावेळी बोलताना ते म्हणाले की, मी या संघटनेचे कार्य गेली 30 वर्ष करीत आलो आहे. महाराष्ट्रामध्ये अनेक संघटना आहेत, परंतु धोबी समाजाचा आरक्षण प्रश्न आपल्या संघटनामुळे पुढे गेला आहे, हे या महाराष्ट्रातील समाजबांधव नाकारू शकत नाही. मराठाबरोबर OBC प्रश्न आहे, त्याचबरोबर लहान लहान जातींचे प्रश्न देखील आपण या माध्यमातून सोडवण्याचा प्रयत्न करीत आहोत. याकरिता आपल्या समाजाने अनेक आंदोलन केले आहे. या राज्याचे गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी देखील आपल्या नागपूरच्या आंदोलनावेळी 30 मिनिटे भाषण केले. या भाषणामध्ये धोबी समाजावर अन्याय होत आहे आणि धोबी समाजाला न्याय मिळवून देणारच असे आश्वासन दिले होते. त्याचा आता विसर पडलेला आहे. म्हणून या शिंदे सरकारला आपल्या धोबी समाजाची ताकद दाखवण्याची वेळ आली आहे. म्हणून 25 फेब्रुवारी रोजी आपण शिवाजी पार्क येथे धरणे आंदोलनाचे एल्गार करीत आहोत. यासाठी महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून या आंदोलनात भाग घेण्यासाठी समाज बांधवांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे असे शिंदे यांनी आवाहन केले आहे. तसेच महाराष्ट्रातील तरुण युवकांना शासनाकडून असणाऱ्या सवलतीचा फायदा करून देणार असल्याचेही त्यांनी सांगितले आणि माझ्यावर प्रदेश अध्यक्षपदाची दिलेली जबाबदारी प्रामाणिकपणाने पार पाडून दाखवेन असे अभिवचनही त्यांनी दिले. यावेळी बैठकीस कोल्हापूर जिल्हा अध्यक्ष आनंदराव शिंदे, सागर परीट, महिला जिल्हाध्यक्ष नैना पोलादे यांच्यासह 30 ते 40 महिला पुरुष या बैठकीत सहभागी झाले होते. त्यामध्ये इचलकरंजीतून श्री संत गाडगे महाराज संस्थेचे कार्याध्यक्ष दत्तात्रय जाधव, उपाध्यक्ष सुभाष परीट, पांडुरंग परीट आदींसह समाजबांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.
Vasundhara Shakti News YouTube चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.